नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही घराबाहेर पडलेली असते, तर ऋषिकेश जानकीची अगदी वाट बघत असतो. तेवढ्यात ओवी आपल्या बाबांकडे येते आणि ओवी बोलते की बाबा तुम्ही आईंना फोन करा ना, आई नेमकं कुठे गेली? त्यावेळेस आता इकडे ऋषी बोलतो की थांब ओवी, मी लगेच जानकीला कॉल करतो. तर आता लगेच ऋषिकेश खिशातून मोबाईल काढून लगेच जानकीला कॉल लावत असतो. ते जानकी घरात येते, तर आता ओवी लगेच आपल्या आईकडे जाते. ओवी बोलते की अगं आई तू कुठे गेली होती, मला खूप भूक लागली, मला पटकन जेवायला दे. त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की अगं मी इथेच होते, देते तुला पटकन जेवायला. त्यावेळेस ऋषिकेशसुद्धा जानकीला बोलतो की जानकी नेमकं तू एवढ्या रात्री कुठे गेली होती? तर आता इकडे जानकी लगेच ऋषिकेशकडे बघते. त्यानंतर आता ओवी आपल्या आईला बोलते की अगं आई तू मला आज कुठलीही भाजी खायला दे, अगदी कारल्याची दिली भेंडीची दिली तरी मी आवडीने खाईल, कारण मला भूकच तेवढी लागलेली आहे. असे पण ही ओवी आपल्या आईला असं बोलल्यामुळे जानकीला खूप आनंद होतो. जानकी लगेच खूप खुश होऊन या ओवीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. तर आता इकडे जानकी या ओवीला आणि ऋषिकेशला बोलते की तुम्ही आल्यापासून दोघेच बोलताय, मला बोलायला सुद्धा तुम्ही वेळ देईना, अरे मला बोलू द्या तुम्ही, असं म्हणत जानकी लगेच खाली बसते. आपल्या हातामध्ये जे काही पार्सल आणलेलं असतं ते जानकी या ओवीला दाखवते आणि बोलते की बघ मी यामध्ये काय आणलंय, वांग्याची भाजी, पुडी आणि शिरा, असं पण आता इकडे ही जानकी या ओवीला सांगत असते. तर ओवी बोलते की आई तू कुठून आणलं? तर इकडे ही जानकी बोलते की अगं मला शिरसेकर मावशी भेटल्या होत्या मध्ये, त्यांचा देवळामध्ये महाप्रसाद होता, त्यामुळे मी हा महाप्रसाद तुझ्यासाठी घेऊन आले, असं पण जानकी आपल्या मुलीला सांगते. आता ओवी आपल्या आईला बोलते की आई तू मला जे खायला देशील ते मी अगदी आवडीने खाईल. ऋषिकेश लगेच या दोघींकडेच बघत राहतो. त्यानंतर ओवी आता आपल्या स्वतःच्या हाताने छान प्रकारे जेवण करत असते, परंतु तेवढ्यामध्ये ओवीला आपल्या आईची आणि वडिलांची आठवण येते. ओवी लगेच आईला आणि या बाबांना बोलते की आई बाबा नेमकं तुम्ही कधी जेवणार आहे आणि आपल्या तिघांना एवढं जेवण पुरेल का, असं पण ओवी ह्या आपल्या आईला विचारते. तर आता जानकी या ओवीला बोलते की अगं ओवी बाळा, मी मंदिरामध्ये जेवण करून आले, त्यामुळे आता माझं काही टेन्शनच नाही, मी खूप काही पोट भरून जेवण करून आले असल्याचं जानकी या ओवीला सांगते. अगं इतकं गरमागरम जेवण होतं की सांगायला मापच नाही, खूप वाढी गरमागरम येत होती आणि मी भराभर खात होते, अगदी पोट भरून गेलंय, असं पण आता जानकी या ओवीला सांगते. त्यावेळेस ओवी आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही चला ना माझ्याशी जेवायला, असं पण आता इकडे ही ओवी आपल्या बाबांना बोलते. त्यावेळेस आता इकडे हा ऋषिकेश पण ओवीला बोलतो की अगं मगाशी मी मिसळ खाण्यामध्ये पैज लावली होती आणि इतक्या काही मिसळ खाल्ले मी काय सांगू ओवी तुला, आता काहीच खायला मला अजिबात इच्छाच नाही गं, असं पण आता इकडे ऋषिकेश या ओवीला सांगतो आणि बोलतो की हे जेवण जे तुझ्या आईने तुला आणलं आहे ना तेवढं तू खाऊन घे, असं पण ओवीला हा ऋषिकेश बोलतो. त्यावेळेस आता जानकी बोलते की ओवी चल पटकन जेवण करून घे. तर आता ओवी लगेच इकडे किचनमध्ये जाते. त्यानंतर आता डब्यामध्ये अगदी थोडीशी साखर असते, चमच्याभर साखर असते, तर जानकी लगेच त्या डब्यामधील असणारी चमच्याभर साखर या ऋषीला दाखवते आणि बोलते की आपल्या घरामध्ये एवढी साखर शिल्लक आहे.
त्यानंतर आता ऋषिकेश बोलतो की म्हणजे तर घरातील सर्वच किराणा संपलाय वाटतं ना. तर आता इकडे जानकी बोलते की अहो, आपण किराणा तरी किती भरला होता, फराळ बनवला, त्यामध्ये काही किराणे गेला, काही दिवाळीची शॉपिंग केली, काही दिवाळीचे फटाके गेले, उरले पैसे होते ते सगुणाचे हॉस्पिटलमधील बिल भरले आणि थोडेफार काही राहिले होते त्यामधून ओवीची स्कूल फी भरली, असं पण आता इकडे ही जानकी या ऋषीला सांगते. त्यानंतर आता जी काही चमच्याभर साखर असते ती चमच्याभर साखर ही जानकी या ऋषिकेशच्या हातावर देते आणि स्वतःच्या हातावर थोडीशी घेते आणि दोघेही ती थोडी थोडी साखर खातात. त्यानंतर आता साखर खाल्ल्यानंतर ही जानकी या ऋषिकेशला पिण्यासाठी पाणी देते. दोघेही आता पाणी पितात. तर असं बघायला मिळतं की ऋषी आपल्या ह्या जानकीला बोलतो की बरं झालं तुला आज देवळामध्ये जायची तरी बुद्धी सुचली, ओवीचं तरी अगदी पोट भरलं, असं पण आता इकडे की जानकीला बोलत असताना तेवढ्यात ओवी आपल्या आईला आवाज देते आणि बोलते की अगं आई, ही भाजी खूप तिखट आहे आणि पुड्या पण खूप खारट आहे, असे पण ही ओवी आपल्या आई वडिलांना सांगत असते. तर ओवीचं असं म्हणणं ऐकताच इकडे जानकी आणि ऋषिकेश दोघेही या ओवीच्या जवळ येऊन बसतात. त्यानंतर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश ओवीला बोलतात की अगं हा एक देवाचा प्रसाद आहे, देवाच्या प्रसादाला कधीच नाव ठेवू नये बाळा, घे खाऊन तू, असं पण जानकी ऋषिकेश या ओवीला बोलतात. तर आता इकडे जानकी बोलते की थांब ओवी बाळा, मी एक घास खाऊन बघते. त्यानंतर आता ऋषिकेशसुद्धा एक घास खाऊन बघत असतो आणि जानकी या ओवीला बोलते की अगं ओवी बाळा, हे अजिबात तिखट नाही आहे आणि तू तर यापेक्षाही जास्त तिखट खाते. तर इकडे आता हा ऋषिकेशसुद्धा बोलतो की अगं हे सर्व फिकं आहे, यामध्ये कुठलीच गोष्ट अशी तिखट नाही आहे आणि तुलाच कसं तिखट लागतंय, असं पण आता ऋषिकेश आपल्या ओवीला बोलतो. नंतर आता इकडे ओवी लगेच आपल्या आईवडिलांना बोलते की आता तुम्हीसुद्धा दोघांनी हे खायचं, कारण मला माहीत आहे तुम्ही दोघेजण माझ्याशी खोटं बोलताय, तुम्ही दोघांनी काहीही खाल्लेलं नाही आहे, असं पण ओवी ही आपल्या आईबाबांना बोलते. त्यावर ऋषिकेश व जानकी ओवीकडे बघतात. तर इकडे ओवी ही आपल्या आईबाबांना बोलते की जेवायचं तर तिघांनी संगत जेवायचं, नाहीतर मला पण खाण्यासाठी साखर द्या, असं पण ओवी ही आपल्या आईबाबांना बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश दोघे आपल्या मुलीकडेच बघत राहतात. आता ही ओवी स्वतःच्या हाताने आपल्या जानकीला जेवण भरवते. त्यानंतर आता ओवी ही आपल्या बाबांना सुद्धा अगदी प्रेमाने घास भरवते. तेव्हा आता ऋषिकेश जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, कारण आपल्या मुलीला आपल्याविषयी सुद्धा किती प्रेम आहे हे सुद्धा या ओवीच्या वागण्यातून ऋषिकेश जानकीला दिसून आलेलं असतं. तर ऋषिकेश व जानकी दोघेही आपल्या डोळ्यामधील आलेलं पाणी पुसतात आणि ह्या ओवीला सुद्धा अगदी प्रेमाने घास भरवतात. त्यानंतर आता इकडे जानकीसुद्धा या ओवीला प्रेमाने अगदी आपल्या जवळ घेत असते. तिघेजण आता जेवण करत असतात. तर इकडे आपली ही ओवी आता बोलते की आता एवढी पुरी भाजी खाल्ली की त्याच्या पाठीमागे शिरा खायचा बरं का बाबा लगेच, असं पण ओवी ही आपल्या बाबांना बोलते. तर आता इकडे ऋषिकेश जानकीसुद्धा एकमेकांना प्रेमाने घास भरवतात. इकडे ओवीसुद्धा आपल्या बाबांना प्रेमाने घास भरवते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सौमित्र हा खूपच भडकलेला असतो, खूपच चिडचिड करत असतो. तर आता तेवढ्या तिथे अवंतिका येते. अवंतिका बोलते की अरे सोमी, तू एवढी चिडचिड कशासाठी करतोस? त्यानंतर आता इकडे सौमित्र बोलतो की अगं तिने तर हद्दच पार केलेली आहे, कारण ती ऐश्वर्या एवढं नीच वागू शकते हे मला माहीत नव्हतं गं. आणि जानकी ही नानांना भेटू शकते म्हणजे शकते, कारण आपण नानांना बाहेर भेटायला घेऊन जाऊयात आणि त्याचं कारण करून आपण जानकीला नानांना भेटूयात, असं करूयात आपण, असं पण आता सौमित्र या अवंतिकाला सांगतो. तर अवंतिका बोलते की नाही, असं नाही करता येणार स्वामी आपल्याला. जर नानांना भेटण्यासाठी बाहेर घेऊन गेलो आणि हे जर तिला कळलं तर ती काय करेल ते सांगता येत नाही, असं पण ही अवंतिका स्वामीला बोलते. ते की अरे आपण वकिली डोके आहे, काहीतरी सोल्युशन यावर नक्कीच काढू, तू टेन्शन घेऊ नको, असे पण इकडे आता सौमित्रला ही अवंतिका बोलते. त्यावेळेस आता इकडे हा सौमित्र लगेच अवंतिकाला बोलतो की डेअरिंग, असे म्हणत आता अवंतिकाला हा सौमित्र जाऊन पकडतो आणि बोलतो की तर आता सोमी ह्या अवंतिकाला बोलतो की अगं ज्यावेळेस आमची सर्वांची लग्न झाली होती त्यावेळेस आम्ही एका फार्म हाऊसवर गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर जानकी वहिनीने काय केलं होतं माहीत आहे का तुला? त्यानंतर पुढील सर्व घडलेला प्रकार आपला हा ऋषिकेश या अवंतिकाला बोलतो. तर तो ऐकल्यानंतर इकडे ऋषिकेश व अवंतिका खूपच खुश होतात. अवंतिकाला सुद्धा खूप आनंद होतो. त्यानंतर आता सौमित्र हा बोलतो की आता आपण जानकी वहिनीने जी काही आयडिया वापरली होती तीच आयडिया वापरून ह्या आपल्या नानांची आणि वहिनीची भेट नक्कीच घडवूयात, असं पण आता इकडे सौमित्र ह्या अवंतिकाला बोलतो. त्यानंतर आता इकडे सौमित्र व अवंतिकाला हा जो काही निर्णय असतो तो पडतो. त्यानंतर ही आपली अवंतिका ह्या स्वामीला सांगते की आपण तर त्या जानकी वहिनीची ती आयडिया वापरूयात, यूज करूयात, परंतु त्याला आपण आणखीनच वकिली डोक्याच्या उद्देशाने आणखीन एक जोड लावूयात, असं पण आता ही आपली अवंतिका ह्या स्वामीला बोलते. आणि मी आईला अगोदर सांगून ठेवते की माझी एक क्लाइंट माझी मैत्रीण म्हणून मला भेटायला येणार आहे, असं मी आईला सांगून ठेवते, मग आईला काही डाऊट येणारच नाही, असं पण आता इकडे अवंतिका या स्वामीला सांगते. त्यानंतर आता इकडे अवंतिकाचं हे जे काही म्हणणं असतं ते ह्या स्वामीला पण खूप आवडतं. स्वामी बोलतो की वा अवंतिका, तुला पण खूप भेजा आहे गं. त्यावेळेस आता इकडे दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आजी घरामध्ये असते आणि आजी समोर कोण येतंय कोण नाही असं डोळे बारीक करून बघत असते. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा तिथे येते. सुमित्रा ही आईला बोलते की अगं आई, तू एवढं बारीक निरखून कोणाला बघते गं? त्यावेळेस आता इकडे ही आजी बोलते की अगं जानकी येणार आहे आणि त्यामुळेच मी जानकी येईल की नाही यासाठी मी पहारा करत आहे, असं पण आता इकडे आजी या आपल्या मुलीला सांगते. तर सुमित्रा ही बोलते की अगं तू काळजीच करू नको आणि तिचा पहारा पण करू नको, कारण मी स्वामीला स्पष्टपणे सांगितलं की त्या जानकीला घरामध्ये अजिबात आणायचं नाही. सुमित्रा व ही आजी दोघी जेव्हा एकमेकींशी बोलत असतात तेव्हा अवंतिका तिथे येते आणि अवंतिका या दोघींशी बोलू लागते.
त्यानंतर आता इकडे ही आजी या अवंतिकाला बोलते की अगं ऐश्वर्या तिच्या नवऱ्याला मदत करते, मग तुला काय एवढं लागतं, तू नाही का तुझ्या नवऱ्याला मदत करत? त्यावेळेस आता इकडे आपली अवंतिका बोलते की माझा हेतू चांगला असतो, त्या ऐश्वर्यासारखा नसतो काहीतरी प्लॅनिंग करायचं आणि मग ते कट कारस्थान करायची, असं पण आता इकडे ही अवंतिका ह्या आजीला बोलते. तर सुमित्रा त्या दोघींनाही गप्प बसण्यासाठी सांगते. त्यावेळेस आजी बोलते की मी इथे पारा करण्याचं काम करते आणि ही इथे कशाला आली माझ्याकडे, असं पण आता आजी या सुमित्राला सांगते. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका या सुमित्राला सांगते की आई, मी तुम्हाला हे सांगायला आले होते की माझी एक क्लायंट घरी भेटायला येणार आहे, कारण आता सोमी व मी घरूनच ऑनलाईन कामे करतो, दिवस झाल्यामुळे ती क्लायंट आता घरीच भेटायला येणार असल्याचं ही अवंतिका या सुमित्राला सांगते. त्यानंतर आता आजी ह्या सुमित्रासमोर ह्या अवंतिकाला समोर जो काही चहाचा कप असतो तो किचनमध्ये ठेवण्यासाठी सांगते. आता अवंतिका तो चहाचा कप आपल्या हातात घेऊन इकडे किचनकडे जाते. इकडे ही आजी लगेच या सुमित्राला बोलते की अगं तू तर खूप भोळसट आहे, कशाला कोणाला घरामध्ये यायची परमिशन द्यायची, तू तिला डायरेक्ट नकार द्यायचा ना, असं पण आता इकडे ही आजी या आपल्या सुमित्राला सांगते. त्यावेळेस आता सुमित्रा बोलते की अगं आता ही वकील आहे, शेवटी तिची क्लायंट तिला भेटायला येणारच ना, शेवटी तिचं हे घर पण तिचंच आहे, मग कुठे जाणार ती तिला भेटायला, असं पण सुमित्रा ह्या आजीला बोलते. आजी ह्या आपल्या मनाशी बोलते की आता मी सर्व काही घडलेला प्रकार गुंडीलाच फोन करून सांगते. इकडे आता घरामध्ये ऋषिकेश ह्या ओवीच्या वेण्या घालत असतात. ही जानकी आता ओवीचा डब्बा बनवत असते आणि ही जानकी या ऋषीला विचारते की आवरलं का सर्व? तर आता इकडे ऋषी बोलतो की हो झाल्या, थोड्या वेण्या बाकी आहेत. त्यानंतर आता इकडे ओवी लगेच आपल्या आईकडे धावत पळत येते. तर आता इकडे ओवी ही आपल्या आईला बोलते की आई आज टिफिनला काय बनवलं गं? त्यावेळेस इकडे जानकी बोलते की अगं आज तुला मी उपमा बनवला आहे. तर ओवी बोलते की आई टोमॅटो घालून बनवला का गं? तर आता इकडे ही जानकी बोलते की अगं बाजारामध्ये टोमॅटो नव्हते, त्यामुळे एवढे चांगले टोमॅटो नसल्यामुळे मी आणलेच नाही आणि तुझा उपमा जो काही मी टिफिनला बनवला आहे ना तो खूप मस्त झाला आहे, तू बघ किती खुश होशील खाल्ल्यावर, असं पण आता ओवीला ही आपली जानकी सांगते. त्यानंतर आता इकडे ओवी आपल्या आईला बोलते की आई मला काहीतरी अजून डब्याला दे ना, तेवढं नाही मला पुरणार, तेवढ्यामध्ये आता थोडासा फराळ असला तर दे ना आई, असं पण आता इकडे ही ओवी आपल्या आईला बोलते. त्यानंतर आता इकडे ही ओवी बोलते की अगं आई थोडासा फराळ असला तर दे ना. तर जानकी या ओवीला एक डब्बा उघडून दाखवते आणि बोलते की बघ या डब्यामध्ये काही फराळ राहिलेला नाही आहे. त्यानंतर आता ओवी बोलते की अगं त्या काकूंनी कपकेक दिला होता तो दे ना. तर जानकी बोलते की अगं त्याला खूप दिवस झाले, त्याची एक्सपायर डेट संपली असेल, जास्त दिवस झालेले पदार्थ खायचे नाही, डॉक्टरांनी सांगितलं ना, असं पण आता इकडे ही आपली जानकी या ओवीला सांगते. तर आता इकडे डब्यामध्ये जी काही एक चकली असते ती चकली ही ओवी मागत असते.
ओवी ही आपल्या बाबांना बोलते की बाबा चला पटकन, मला टाईम होतोय. तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की चल बाळा पटकन. त्यानंतर आता इकडे ओवी ही आता शूज घालण्यासाठी जाते. तर आता जानकी या आपल्या ऋषीला बोलते की माझं बाळ खूप शहाणं झालंय, कधी तिला चकली आवडत नव्हती आणि आज तिला चकली डब्यावर न्यायची, असं पण आता इकडे ही जानकी या ऋषीला बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषी या आपल्या जानकीला बोलतो की जाऊ दे, तू आज ओवीला जो काही डब्बा दिला तेवढ्यात आपला आज दिवस तरी सरला. तर आता इकडे जानकी या ऋषिकेशकडे बघते. त्यानंतर आता जानकी या ऋषीला बोलते की तुम्ही आता जेव्हा बाहेर जाणार आहेत ना तेव्हा काहीतरी खा, कारण तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही. तर आता इकडे ऋषीसुद्धा तिला बोलतो की तू पण काहीतरी खाऊन घे, अशी उपाशी राहू नको आणि आज संध्याकाळी तुझे जे कामाचे पैसे आहेत ना तेवढे पण घेऊन ये, तशी येऊ नको, असं पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये इकडे ऋषिकेश आणि ओवी स्कूलला निघतात. तर आता इकडे ह्या जानकीच्या मोबाईलवरती सौमित्राचा कॉल आलेला असतो. तर आता इकडे जानकी लगेच ते गेल्यावर बोलते की बोला सोमी भाऊजी. तर आता इकडे जानकी बोलते की आज ऋषिकेश बाहेर गेले, मी येते पटकन आवरून नानांना भेटायला. तर आता सोमी बोलतो की नाही वहिनी येऊ नका, कारण त्या ऐश्वर्याला समजलं आहे की मी तुम्हाला इकडे नानांना भेटायला घेऊन येणार आहे आणि सर्वजण दरवाजामध्ये पहारे करायसाठी उभे आहेत, त्यामुळे तुम्ही एक काम करा वहिनी, माझ्या एक डोक्यामध्ये आयडिया आली, तुझ्या एका जुन्या पराक्रमावरूनच आली आहे बरं का वहिनी, असं पण सोमी आपल्या जानकीला सांगतो
की वहिनी एक खूप मोठं जुगाड आहे, आपल्याला ते जुगाड करावं लागेल, असं पण आता इकडे हा सौमित्र ह्या आपल्या जानकीला सांगतो आणि पुढील नेमकं काय जुगाड करायचं हे सुद्धा फोनवर या जानकीला सांगत असतो. त्यानंतर आता मित्रांनो हे सर्व ऐकून जानकीसुद्धा खूप खुश होतोय. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकी ह्या अवंतिकाची क्लाइंट बनून या रणदिवे घरामध्ये एंट्री करते. त्यानंतर आता इकडे घरात आल्यानंतर ही जानकी या सर्वांना खूप काही गोष्टी सांगत असते. तर इकडे ही आजी या ऐश्वर्याला फोनवर सांगते की अगं जी काही अवंतिकाची क्लायंट आली होती ना आणि ती जी काही गोष्टी सांगत होती ना त्या सर्व गोष्टी आपल्या घरात या अगोदर घडून गेलेल्या आहेत, मग तू समज नेमकं ती मुलगी कोण असेल ते, असं पण ही आजी या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की म्हणजे आजी ती जानकी होती का, असं पण ही ऐश्वर्या आता या आपल्या आजींना विचारते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.